नमस्कार, मी सौ कुसुम प्रकाश गंधे, सात्विक स्वयंपाकघरामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण हातशेवयाची खीर करणार आहोत, ती पाहूया. घरी बनवलेल्या शेवया, हातशेवया, साखर, दूध, वेलची पावडर, ड्रायफ्रूट, केशर आणि तूप, साजूक तूप. आता शेवया आपण ह्याच्यावर पॅनमध्ये भाजून घेतो. तूप न टाकता भाजून घ्यायच्या. तूप टाकलं की त्या करपतात, नंतर तूप टाकलं तरी चालतं. शेवया भाजून होईपर्यंत आपण दूध आटवून घ्यायचं. शक्यतो दूध आटवलेलं असतं, त्यामुळे खीर चांगली होते. आता शेवयांचा कलर बदललेला आहे, तांबूस रंगात झालेले आहेत. शक्यतो बारीक गॅसवरच भाजायच्या, म्हणजे त्या करपत नाहीत. आता शेवया भाजून झालेल्या आहेत. आपण येथे आटवलेलं दूध आता घालणार आहोत. साधारणपणे एक अर्धा लिटर दूध लागतं. आणि दूध घातल्यानंतर बराच वेळ उकळू द्यायच्या त्या. उकळल्या की एकसारख्या होतात त्या, मऊ होतात जरा. ड्रायफ्रूट गरम दुधामध्ये भिजवून ठेवल्यानंतर ते जरा हे चांगलं लागतं, नाही तर मग दाताखाली येतात ते. आता आपण या खिरीमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालू आणि आवडीनुसार साखर तुम्ही वापरू शकता. 4 चमचे, 6 चमचे, जेवढी हवं असेल तेवढी वापरा. त्यानंतर हे ड्रायफ्रूट घालायचं त्याच्यामध्ये. परत एकसारखी खीर उकळून घ्यायची. ही शाही खीर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग किती छान आलेला आहे. शक्यतो भाजणं जास्त महत्त्वाचं आहे याच्यामध्ये शेवया.